नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 31 मार्च स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करावा, अभिषेक कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसय्याचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्तांचा तूच कैवारी. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. तर सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस. 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. 31 मार्चला आपल्या ब्रह्मांड नायकांचा प्रकट दिवस आहे. अरे 31 मार्चला काय आहे? भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदैव सांगणारे या आपल्या महाराजांचा प्रकट दिवस आहे. 31 मार्चला काय आहे? जेव्हा जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रकट दिवस आपल्या सगळ्या भक्तांसाठी महाराजांचा प्रकट दिवस अतिशय महत्त्व आहे. दिवाळी दसऱ्यांसारखा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा या संदर्भातील ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांना प्रकट दिवस महाराजांना अर्पण आहे. कोणाच्या पोटी जन्म घेतला नाही ते प्रकट झालेले आहेत, म्हणून महाराजांचा प्रकट दिवस असा साजरा केला जातो. स्वामी जयंती म्हटली जात नाही. असो तर या प्रकट दिनानिमित्त कसा साजरा करा, स्वामी प्रकट दिवस कसा साजरा करावा? सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं तर त्यांना फक्त फक्त आपले फक्त भक्ती आवडते. बाकी आपल्या महाराजांना खूप काही देणं लागत नाही. आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिना अत्तर लावावं, त्यांना गोडधोड करावं, थोडं सजावट करावी, हे सगळं आपल्याला असतं. पण त्यांना काय हवं असतं? त्यांना तर फक्त आपली भक्ती हवी. आता महाराजांचा प्रकट दिवस कसा साजरा करावा? अर्थात सकाळी लवकर उठून आंघोळ करून वगैरे तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक नक्की करायचा आहे. या दिवशी महाराजांची षडाक्षरी पूजा करायची असते. अभिषेक कसा करायचा ते पण सांगते. ज्यांच्या घरात मूर्ती आहे, कुठलीही छोटी मूर्ती असले पण अगदी तुम्ही त्या दिवशी जरी मूर्तीची स्थापना केली तरी हरकत नाही. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सुक्त म्हणावं. 16 वेळा नाही जमले तरी एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण श्री सुक्तम नक्की म्हणावं. का मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत आपला कंजूसपणा का करावा? तर संपूर्ण आता महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक लवकरात लवकर करा. अगदी 9:30 10च्या आत आरतीपर्यंत लवकरात लवकर करा. 10:30ची आरतीपर्यंत तुम्ही अभिषेक करा किंवा अगदी पहाटे उठून केला तर अतिशय उत्तम. पण आपल्या जबाबदाऱ्या तसेच बरंच काही काम असतं.
आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला म्हणून लवकरात लवकर अभिषेक करा. अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्री सूक्त म्हणायचं. श्री सूक्त म्हटल्यावर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे. त्यांच्याबरोबर पवमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते पवमान सूक्त एकदा नक्की म्हणावं. आणि रामरक्षा ते 1 ते 9 ओव्यापर्यंत रामरक्षा म्हणायची आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाही. अभिषेक पाण्याचाच करा, पंचामृताचा करा, त्यांच्याबरोबर चंदनाचा करा, मधाचा करा, साखरेचा करा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही करू शकता. त्यांनी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि अभिषेक फक्त पाण्याने केला तरी चालेल, पण षडाक्षरी पूजा किती भली मोठी हौस असते, म्हणून तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक नक्की करायचा आहे. अभिषेक करताना अभिषेक ही महाराजांची एक सेवा आहे, कोणीही करू शकतो. अर्थात एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलाकडून, नवऱ्याकडून, सासूबाईकडून, कोण असेल तर घरातल्या लोकांकडून ही सेवा नक्की करून घ्या. आता महाराजांना विटाळ सुतक पाळत मानत नाही, तरी पण आपण तेव्हा महाराज होते, आजही महाराज निर्गुण स्वरूपात नेहमी वास करतात. मला मासिक धर्म आहे, मग मी देवाची सेवा म्हणजे स्वामी महाराजांची सेवा करू का? तर मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक शारीरिक स्थिती नसते आणि आपल्या या सगळ्या गोष्टीवर करू शकतो, म्हणून दुसऱ्याकडनं करून घ्या. अखंड नामस्मरण तुम्ही करू शकता, त्याला काहीही बंधन नाही, कुठलीही नियम अटी नाही. आता अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी महाराजांच्या काना डोळ्यामध्ये पाणी असते, तर ती सगळं व्यवस्थितपणे स्वच्छ करावं. स्वच्छ करून झाल्यानंतर ती आपण ह्याच्यावरती ठेवावी, ते चौरंगवरती ठेवावी किंवा आपल्या देवघरामध्ये स्थापन करावी. अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. कधी कधी महाराजांच्या डोळ्यात आणि कानामध्ये पाणी असतं, ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावी. स्वच्छ करून झाल्यावर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय होतं, मग महाराजांना हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवर लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्हाला जपायचा आहे. जे तुम्हाला म्हणता येईल ते तुम्ही सोपं आहे, ते तुम्हाला जे आवडतं ते म्हणायला शिका. महाराजांचे सगळे छान गाणे किंवा तारक मंत्र तुम्ही लावून या सगळ्या सेवा करू शकता. तर हे सगळं झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायला मूर्तीला हिना अत्तर लावायचं आहे. महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचा आहे. महाराजांना वस्त्र परिधान करून फुलं अर्पण करायची आहे. त्यांच्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आता ही झाली मांडणी आणि ही झाली सेवा. तुम्ही दिवसभरामध्ये अगदी लवकर अभिषेक करावा. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. ज्यांच्या घरात फोटो आणि फोटोला अभिषेक चालतो का तर नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग एक फोटोसाठी एक स्वच्छ पाण्याने किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्यांनी महाराजांना फोटो स्वच्छ साफ करून घ्या. हिना अत्तर फोटोला डायरेक्ट लावायचं नाही, एका कापसामध्ये घ्या, नंतर महाराजांच्या मूर्तीला ते लावायचं आहे. नंतर लावून झालं की महाराजांना अष्टगंध लावायचं आहे. म्हणजे फोटोला हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्ही अभिषेक करण्यासाठी करणार आहात ती सर्व सेवा महाराजांच्या फोटोसमोर बसून करायचं आहे. महाराजांच्या फोटोसमोर बसून अगदी महाराजांना अष्टगंध किंवा फोटो स्वच्छ करणे किंवा महाराजांना अष्टगंध हिना अत्तर लावावे. हे करत असताना तुम्ही 16 वेळा श्री सुक्त पठण नक्की करा. एक वेळा श्री सुक्तम प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, तुम्हाला जसं येतं त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. एकदा पवमान सुक्त आणि एकदा रामरक्षा 1 ते 9 ओव्यापर्यंत तुम्हाला हे म्हणायचं आहे. तिथे महाराजांसमोर बसून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठले फुलं असतील तर महाराजांना अर्पण करायचे आहे. पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना खूप आवडतात, तर ते तुम्ही ते सुद्धा त्यांना अर्पण करू शकता. ते तुमच्याकडे आहे ते महाराजांना अर्पण करू शकता. शेवटी काय हो, भाव खूप महत्त्वाचा आहे. तसेच आपण कलश मांडणी करू शकतो का तर नाही केली तरी चालेल, पण खूप हौस असेल तर महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी म्हणजे महाराजांना उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला कळशाची स्थापना तुम्ही नक्की करू शकता. पण आधी गणपती बाप्पाच्या मूर्तीचा मान आहे, त्यामुळे महाराजांच्या मूर्तीच्या आधी गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना नक्की करा. ओम गं गणपतये नमः. आणि त्या गणपतीच्या मूर्तीचा पाण्याने अभिषेक 21 वेळा करावा, 51 वेळा, 108 वेळा करावा. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. गणपती अथर्व दुसरीकडे मांडणी करणार असेल तर सांगते, तर तिथे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य दाखवावा. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करावी. त्याच्यानंतर दुर्वा असेल तर ते अर्पण करावे आणि नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक जो काही षोडशोपचार पूजा करायची असेल ती तुम्ही करायची आहे. हे सर्व करून झाल्यानंतर तुमच्याकडे पादुका असेल तर सांगते, जर त्या पादुका पण इथे ठेवा. तुम्ही महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आता अभिषेकच्या पाण्याचं काय करायचं तर बघा, फक्त पाणी जर ते पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला तर ते पाणी तुम्ही थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल तर आपण लोकांना बोलवतो प्रसादांना, त्यांना थोडं थोडं ते तीर्थ द्या. घरातल्यांना ते सगळं तीर्थ घेऊ शकता किंवा तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला अर्पण तुम्ही ते पाणी करू शकता.
कारण सेवा मोठी असते ना, मग जास्त तीर्थ असते, त्यामुळे राहिलेले तीर्थ झाडांना तुम्ही घालू शकता. या पद्धतीने आपण महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. प्रकट दिन म्हटलं तर अन्नदान येतं. महाराजांना तेच तेच तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म, तुमचे मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणत असतात. म्हणून या दिवशी दान धर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा, अगदी तुम्ही पेढे घेऊन जा किंवा तुम्हाला यथाशक्ती, अजिबात कंपल्सरी नाही, यथाशक्ती तुम्ही दान करावं. केंद्रात मठात जाऊन महाराजांना दान करावं. म्हणजे आपण इतके मोठे नाही की आपण महाराजांना दान करू शकता, पण महाराज माझ्याकडून फुल न फुलाची पाकळी तुम्ही दान करू झाली पाहिजे. तुमच्याजवळ मंदिर नाही आहे तर मग काय करायचे? मग तुम्ही दत्त मंदिरात गेलात तरी चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेला तरी चालेल, मठात गेलात आणि किंवा केंद्रात गेला तरी चालेल. केंद्रात जायला विसरू नका, मठात जायला विसरू नका, कारण हा दिवस म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून आजच्या दिवशी तुम्ही स्वामींना काही मागू नका. बऱ्याच वेळा असं होतं की एवढे पारायण केले, रोज केंद्रात जातो, आरत्या करते, ते करते, माझ्या मनासारखं काही होतच नाही. जेव्हा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे याच्याशी महाराजांना काही घेणं देणं नाही. आपल्यासाठी जे योग्य आहे, ते आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला मिळणार आहे. ती फक्त इतकंच आहे की आपल्याला योग्य वेळ आल्याशिवाय ते मिळणार नाही. तुम्ही जे काही काम करता माझ्यासाठी चांगलंच करणार आहेत, ही सद्भावना असावी. आणि या दिवशी अर्थात नारळ खडीसाखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केलीत की जे काही दिलं महाराज धन्यवाद, कारण प्रकट दिवस हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आज महाराज आपल्या आयुष्यात आहेत म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेने आयुष्य जीवन जगत आहोत. सगळं चांगलं हळूहळू घडत आहे. एका वेळेस सगळंच काही मिळत नाही, पण त्या गोष्टीला वेळ लागतोच. महाराजांची साथ असल्याशिवाय सगळं चांगलं होतं पण. तर या पद्धतीने आपला प्रकट दिन असा साजरा करायचा आहे. कुणाकडून किती सेवा करून घ्यायची हे सगळं त्यांनी नियोजन केलेलं असतं. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणी नाही. हा प्रकट दिवस अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालावं किंवा तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही घालू शकता. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो. महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात किंवा भेटलं असेल तर आवर्जून छानपैकी महाराजांना वस्त्र घ्या आणि छानपैकी प्रकट दिन साजरे करा.
काय काय सेवा करायची तर सर्वात अगोदर आपण स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा, फलश्रुती म्हणू नका. एक वेळा पुरुष सुक्त म्हणा, एक वेळा श्री सुक्तम म्हणा, एक वेळा पवमान सुक्त म्हणा. फलश्रुती म्हणायची गरज नाही. आणि एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा पाठ नक्की करावा. तारक मंत्र 11 वेळा पठण करावे. 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. या सेवा तुम्ही स्वामींसाठी तुम्ही प्रकट दिनानिमित्त केल्याच पाहिजेत. तुमची श्रद्धा असेल तर, भक्ती असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ सेवा आपल्याकडून महाराज नक्की करून घेतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी.